2023 पासून अनधिकृत बांधकामाची मी तक्रार केली होती. पायाभरणीपासून मी तक्रार केली होती, परंतु 2023 ते 25 या कालावधी उलटूनही या प्रकरणावर महापालिकेने कोणतीही तोडक अशी कारवाई केली नाही. पायाभरणी सुरू होती तेव्हापासून मी तक्रार केलेली होती, परंतु हेतुपुरस्सर हेमा मुंबरकर सहाय्यक आयुक्त यांनी त्याच्याकडे हेतुपुरस्सर कानाडोळा करून ते बांधकाम सुरूच ठेवलं. महापालिकेला प्रश्न आहे की पायभरणीपासून जर माझी तक्रार होती तर तुम्ही त्यावेळेस ॲक्शन का नाही घेतली?
कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील 65 अनधिकृत इमारतींवर होणाऱ्या कारवाईमुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. या बांधकामांना अधिकाऱ्यांची जबाबदारी असल्याचा आरोप करण्यात आलाय, ज्यामुळे अनधिकृत बांधकामांना संरक्षण मिळत असल्याचे स्पष्ट झाले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत अनधिकृत बांधकामे कशा पद्धतीने उभी राहतात, याचे एक उदाहरण समोर आलंय. पाटील दाम्पत्याने अनधिकृत बांधकामाच्या पायाभरणीपासून 2 वर्ष तक्रार केली, मात्र बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्याची विक्री आणि कर लागण्यापर्यंत अधिकारी तारीख पे तारीख देत राहिले. अधिकाऱ्यांनी अनधिकृत बांधकामांना कसे अभय दिले, हे या प्रकरणातून स्पष्ट झाले आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये 65 अनधिकृत इमारती पाडण्यासाठी कोर्टाने आदेश दिला आहे. कल्याण चिंचपाडा परिसरात 10 जुलै 2023 रोजी अनधिकृत बांधकाम सुरू करण्यात आले. या बांधकामाची तक्रार मनपाकडे करण्यात आली. तक्रारदार विनोद विष्णू पाटील यांनी तक्रारीत नमूद केले की, भारत वालकू म्हात्रे यांनी कोणतीही परवानगी न घेता अनधिकृत बांधकाम केले आहे. अधिकाऱ्यांनी या तक्रारीकडे दुर्लक्ष केले. तक्रारदारांनी पुन्हा 12 जुलै 2023 रोजी कल्याण पोलीस आयुक्तांना तक्रार केली. त्यांनी तक्रारीसह सद्यस्थितीतील फोटो जोडले. मनपाच्या अधिकाऱ्यांनी तक्रारीवर सुनावणी घेण्यास नोटीस दिली. 28 ऑगस्ट 2023 रोजी सुनावणी झाली, ज्यामध्ये अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश दिले गेले. तथापि अधिकाऱ्यांनी या आदेशाचे उल्लंघन केले. तक्रारदारांनी उपायुक्त प्रसाद बोरकर यांच्याकडे पुन्हा तक्रार केली, ज्यांनी कारवाई करण्याचे आदेश दिले, मात्र त्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नाही. तक्रारदारांच्या पत्नी विद्या पाटील यांनी माहितीच्या अधिकारात संबंधित भूखंडावर झालेल्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याबाबत माहिती मागितली, ज्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही असे स्पष्ट झाले. उपायुक्त प्रसाद बोरकर यांनी पदभार सोडला आणि अवधूत तावडे यांना नियुक्त करण्यात आले. तावडे यांनी 24 मार्च 2024 रोजी सुनावणी घेण्याचे आदेश दिले. या सुनावणीमध्ये अनधिकृत बांधकाम करणाऱ्याने ग्रामपंचायतीची परवानगी घेतली आहे, परंतु महापालिकेची परवानगी घेतलेली नाही असे नमूद करण्यात आले. सहाय्यक आयुक्तांनी संबंधित अनधिकृत बांधकाम धारकावर कारवाई प्रस्थापित केली, परंतु पावसाळ्यात कारवाई करता येत नसल्याचे सांगत कारवाई पुढे ढकलली.
विद्या पाटील यांनी पुन्हा माहिती अधिकारात माहिती मागितली, ज्यामध्ये अनधिकृत बांधकामे असल्याचे स्पष्ट झाले. 18 ऑक्टोबर 2024 रोजी अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांना नोटीस देण्यात आली, परंतु अधिकाऱ्यांनी कारवाईसाठी पोलीस बंदोबस्त मिळत नसल्याचे कारण दिले. 2023 पासून अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासाठी पाठपुरावा करणाऱ्या तक्रारदारांना अधिकाऱ्यांनी नाकी नऊ आणले. मनपाने प्रत्यक्ष पाहणी अहवालानुसार सदर भूखंडावर 4 चाळी आहेत, ज्यामध्ये 42 रूम आणि 7 गाळे आहेत. 29 सदनिकांना कर आकारणी झाली आहे, तर 20 सदनिकांना कर आकारणी झालेली नाही. तक्रारदारांनी बांधकाम सुरू झाल्यापासून अनधिकृत चाळी उभ्या राहिल्या आणि त्यांची विक्री झाली, तरीही अधिकारी कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहेत असे स्पष्टपणे दिसून येत आहे. दोषी अधिकाऱ्यांवर महापालिका काय कारवाई करणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
2023पासून अनधिकृत बांधकामाची मी तक्रार केली होती. पायाभरणीपासून मी तक्रार केली होती, परंतु 2023 ते 25 या कालावधी उलटूनही या प्रकरणावर महापालिकेने कोणतीही तोडक अशी कारवाई केली नाही. त्याबाबत मला एकच महापालिकेला सांगायचं आहे की तुम्हाला जर तोडक कारवाई नसेल करायची तर तुम्ही एका ओळीमध्ये मला उत्तर लिहून द्या, आम्हीच कॅपेबल नाही आहोत ही कारवाई, अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासाठी आम्ही कॅपेबल नाही आहोत, तुम्ही पुढे जाऊन हायकोर्टात जाऊ शकता म्हणून. परंतु मला न्याय कसा मिळवून द्यावा हे महापालिकेने ठरवावं आणि एका ओळीत मला लिहून द्यावं. 42 रूम आणि 7 गाळे आणि 2 बंगले, ज्या वेळेस पायाभरणी सुरू होती तेव्हापासून मी तक्रार केलेली होती, परंतु हेतुपुरस्पर हेमा मुंबरकर सहाय्यक आयुक्त यांनी त्याच्याकडे हेतुपुरस्पर कानाडोळा करून ते बांधकाम सुरूच ठेवलं. वारंवार वारंवार तक्रारी करूनही ते बांधकाम सुरू ठेवलं. बांधकाम पूर्ण झालं आणि ते रूम विकल्या गेल्या. विकल्या गेल्यानंतर त्यांना खोट्या टॅक्स पावत्या लावण्यात आल्या. परंतु मी आपले वारंवार सातत्याने पाठपुरावा करत राहिली. त्यानंतर 5 माझ्या सुनावण्या झाल्या 3 वर्षाच्या कालावधीत आणि त्या कालावधीत त्या सुनावणीचा निर्णय असा देण्यात आला की हे बांधकाम पूर्णतः अनधिकृत आहे आणि हे निष्कासित करण्यात येईल. परंतु माझा असा महापालिकेला प्रश्न आहे की पायभरणीपासून जर माझी तक्रार होती तर तुम्ही त्यावेळेस ॲक्शन का नाही घेतली? ही जर तक्रार तुम्ही जर मार्गी लावली असती तर आज एवढं बांधकाम उभं राहिलं नसतं. या अनधिकृत बांधकामामागे महापालिका कशी उभी राहिली आहे हे तुम्हाला आमच्या प्रकरणातून दिसून येईल.